सर, आपलं नाव काय?
अ, माझं नाव प्रशांत शिवशरण. मी पुण्याहून आलो आहे.
हो.
मला सायटिकाचा त्रास होत होता. इतका भयंकर त्रास होत होता की मला हलणं, कोणतीच हालचाल होत नव्हती माझ्याकडून. उभं राहणं किंवा उठणं, बसणं, कोण कोणतीही हालचाल शक्य नव्हती मला. मी जेव्हा पहिल्यांदा इथे आलो होतो तर तेव्हा अक्षरशः मला उचलून आणलं होतं.
हो. उचलून आणलं तुम्हाला इथं?
हो, मी इतका म्हणजे त्रास होता, मला कोणतीही हालचाल शक्य नव्हती.
हो. हो.
आणि मग आता एवढ्या अडचणीमध्ये मी बरेचसे डॉक्टर ट्राय केले, बऱ्याचशा जणांकडून उपचार घेतले, त्यांच्याकडून ओपिनियन घेतले, पण मला कुठंच फरक नाही पडला.
हो.
मग शेवटी मी जेव्हा यूट्यूबवर सर्च मारत होतो, मला सरांबद्दलच्या या निसर्गोपचार केंद्राबद्दल कळलं आणि मी इथे आलो.
फरक नाही पडला. हो. हो.
म्हणजे माझ्या मित्रांनी आणि माझ्या वाईफने मला इथे आणलं.
हो.
तर जेव्हा मी आलो तेव्हा अक्षरशः कुठली हालचाल करणं माझ्यासाठी इतकं कठीण होतं की डोंगर उचलणं इतकं. आणि आज मग मी जेव्हा आलो त्यावेळेस एक ट्रीटमेंट म्हणून सुरुवात जेव्हा सु सुरुवातीची ट्रीटमेंट म्हणून ॲक्युप्रेशर, ॲक्युपंचर, आणखीन थेरी, अशा बऱ्याचशा थेरी आहेत त्याच्यामध्ये.
हो. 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 कपिंग. हं.
तर त्या थेरी केल्या गेल्या आणि त्यानंतर सरांची जेव्हा भेट झाली तर त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी मला औषध उपचार दिले आणि तेच मी अवलंबले. तर त्यानंतर मग आता मी आता महिन्याभराच्या उपचारानंतर, औषध गोळ्यानंतर मला इतका फरक जाणवला आहे की मी स्वतः एकटा आज स्वतः दुसऱ्या विजिटला मी आलेलो आहे.
दुसऱ्या विजिटला आले.
हो, खूप जास्त आनंद आहे, आनंदापेक्षा जास्त समाधान.
उपचाराने आनंदी आहात? असा त्रास असेल तर पेशंटना काय सांगू इच्छिता?
नक्की तुम्ही एकदा इथं गॅलॅक्सी निसर्ग निसर्गोपचार केंद्राला तुम्ही भेट द्या. तुमच्या समस्या काय आहेत त्या सरांना व्यवस्थित सांगा आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार औषध गोळ्या घ्या. माझा इतका विश्वास आहे की नक्कीच तुम्हाला त्यातून सुटका होईल. त्या त्या वेदना मी भोगल्यात, त्यामुळे मी इतरांना नक्की सांगेल की त्या वेदना सहन करण्यापूर्वी एकदा इथं भेट द्या.
धन्यवाद.
Thank you.